माता भगिनी, उपासक उपासिका, ज्यांनी वर्षावासाच्या निमित्ताने याही वर्षी सुद्धा भंतेजींना आमंत्रित करून आणि हे पुनर्जन दैनंदिनीप्रमाणे या पवित्र बुद्ध विहारामध्ये आपलं सर्व घरदार, त्यांचे सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो. आज पाहणार आहोत. काल आपण पाहिलं भगवान बुद्धाचे पहिले प्रवचन. पाहिलं की हा मनुष्य चैनीच्या मार्गात निघून गेला, तपश्चर्येचा भंग केला. आपण यांना पाय धुवायला पाणी द्यायचं नाही, कोणी म्हणे चिवर सांभाळायचं नाही, कोणी म्हणे का बा यांना, परंतु जेव्हा तथागत भगवंत त्यांच्या जवळ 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 ऋषीपणामध्ये येऊन आले, तर तेव्हा ते निश्चयानुसार वागले नाही आहेत. कारण भगवंताच्या ज्ञानाचा पाचही परिव्राजक भगवंताचं कोणी चिवर सांभाळलं, कोणी भिक्षापात्र सांभाळलं, कोणी आसन टाकलंय, कोणी पाय धुवायला पाणी दिलं आणि कोणी भगवंताचं स्वागत केलं. पहा, आणि म्हणून दुःखाचे अस्तित्व मान्य करणे आणि दुःख नाहीसे धम्म हा जो मी शोध लावलेला आहे ना, की या जगात दुःख आहे, हा? आणि त्याचं दुःखाला नाहीसे काय करता गर्दी? धम्माचे दर्दी असले पाहिजे. हा, आणि म्हणून ते पाचच लोक बघा ना, आता भगवंतांना किती सुंदर प्रकारे दीक्षा देतात आणि प्रचाराला पाठवतात. लक्ष द्या. म्हणून परिव्राजकांनी ज्याला चांगला मनुष्य बनायचं असेल तर त्यांनी आपल्या जीवनामध्ये काहीतरी तत्वाचं palan केलं पाहिजे. आणि जीवनाची तत्वे म्हणून माझ्या विशुद्धी मार्गानुसार चांगल्या जीवनाची पाच तत्वे आहेत. पाच. पहा, चांगल्या जीवनात चांगलं जीवन जर जगायचं असेल तर पाचच तत्व आहेत, पाचच. पूर्ण जगासाठी, पूर्ण जगासाठी बरं का. हा, पाच तत्व आहेत, फक्त पाच.
कोणत्याही प्राण्याची हिंसा न करणे हे पहिलं तत्व. कोण्या प्राण्याची हिंसा करू नका, कोणाचा जीव घेऊ नका. पहा, पहिलं तत्व आहे कोणत्याही प्राण्याची हिंसा न करणे आणि त्याला इजा न करणे. दुसरं तत्व आहे चोरी न करणे, अर्थात दुसऱ्याच्या मालमत्त्याची वस्तू न बळकावून घेणे. अदिन्नदाना म्हणजे दिल्याशिवाय घेणार नाही. हा, भगवान बुद्ध म्हणतात की माझ्या धम्माचं हे दुसरं तत्व आहे. मला जे ज्ञान प्राप्त झालं का नाही ते हे सर्व जगाच्या कल्याणासाठी आहे. कोणाचा जीव घेऊ नका, कारण जसा आपला जीव आहे तसा त्याचा जीव आहे. जसं प्राण्या मात्राचा जीव आहे तसा आपला पण प्राण आहे. हा, आपण जर प्राणी मात्रा जर विजा केली तर आपल्याला जर कोणी विजा केली तर आपल्याला सहन होते का? नाही. आणि जर दुसऱ्याचं आपण रक्त सांडविलं तर ते माणसाच्या जीवनामध्ये आपलं रक्त कोणा सांडवलं तर आपल्याला कसा पश्चाताप होणार आहे? आणि म्हणून कोणाचं रक्त सांडू नका, हिंसा करू नका, कोणाचा जीव घेऊ नका. आणि अदिन्न दिल्याशिवाय घेणार नाही, दिल्याशिवाय कोणाची वस्तू घेऊ नका. श्रीलंकेमध्ये गेलो आम्ही, थायलंडमध्ये गेलो, तर आमचे गुरुजी म्हणत की आता आपल्याला हॉटेलमध्ये जेवायला जायचं आहे. आता आम्ही चाललो रोडनं चाललो. आता ते भंतेजींचं ते पाकिटच पडलं ना पैशाचं आमच्या गुरुजीचं. हॉटेलमध्ये गेलो, भोजन झालं, सर्व झालं. मग गुरुजी म्हणतात की बा अरे आपलं पाकिट पडलं राजू हो. मग कुठं पडलं बाबा, आता कोण सापडतंय, रोडनं तर आपण आलो. परंतु त्या ठिकाणी थायलंडमध्ये त्या पाकिटाला कोणा हात लावला नाहीये, नाही. बघा, हे थायलंडची गोष्ट आहे, पण श्रीलंकेची गोष्ट, श्रीलंकेला जेव्हा आम्ही गेलो 2014 मध्ये, अनुराधापूर आहे, अनुराधापूर, त्या अनुराधापूरमध्ये ज्या मातेनं अशोक सम्राटाची मुलगी, काय म्हणतात त्याला, हा संघमित्रा, आणि मुलगा महेंद्र. बघा, त्या श्रीलंकेमध्ये या दोन्ही भावंडांची पूजा होते. हा, ज्या संघमित्राने बुद्धगयेची फांदी बोधिवृक्षाची जहाजाने श्रीलंकेमध्ये नेली, हा, रोज माता भगिनी श्रीलंकेच्या बाया त्या बोधिवृक्षाची पूजा करतात, रोज अशा गोल फिरतात आणि लगे डोक्यावर घेतात माठ आणि मग त्याच्यावर पाणी टाकतात.
मग आता आमच्या बाया म्हणत, भंतेजी हे बघा बरं बाया कशा करायल्या. मग त्यांना मी विचारलं की बा हे तुम्ही असं का करताय? ते म्हणत की हा बोधी गयेचा बोधी वृक्ष ज्ञानाचा भंडार आणि हा बोधी वृक्ष जास्त दिवस जगला पाहिजे म्हणून आम्ही त्याला पाणी टाकतो. हा लक्ष द्या, हा बोधी पूजा करतो म्हणत, पूजनीय आहे. बघा गेलो अनुराधापूरला, सोन्याचे खांब लावलेले, हा असे सोन्याचे खांब अधिष्ठानाला चौकून सोन्याचे खांब लावलेले. आता आम्ही गेलो त्या ठिकाणी, तिथं भंतेला विचारलं, भंते अहो इसको कोई चुरा के नहीं लेके जाता? ते श्रीलंकेचे भंतेजी आम्हाला कोण हसले. अरे म्हटलं आपलं काहीतरी चुकलं वाटे बाबू. हा तर त्यांना विचारलं, ते म्हणत भंते महात्माजी म्हणतात ते, महात्माजी देखो बोले, महात्मा जी यहाँ पर बोले हमारे श्रीलंका में अदिन्न दाना वीरमणि सिक्खापदं समाधियामि. भंते जब कोई देगा तो भी लेंगे, नहीं तो किसी को भी हाथ नहीं लगाते बोले, हम भगवान का पंचशील का palan बहुत तरह से करते बोले, बहुत तरह से करते बोले. अरे बापरे, म्हटलं पहा की जिथं भारतामध्ये म्हटलं आमच्या भगवान बुद्ध जन्माला आले, भारतामध्ये भगवान बुद्ध निर्माण झाले, भारतामध्ये महान तथागताने हा आम्हाला धम्म दिला म्हटलं, पण आमच्या भारतात काय आहे म्हटलं माहिती आहे का? म्हणे काय आहे म्हटलं, आमच्या भारतामध्ये फक्त कदापि मोहल्ल्यात आवाज येऊ द्या, लोहा लोखंड टप्पर आहे क्या कोणी, तर एखादी पोरं म्हटलं आमचे ते ढबर आहे का नाही खेड्याचं, ते घेऊन जातात कुठे तिकडे. हा आणि कदापि म्हटलं एखाद्या बाजारामध्ये एखादा मनुष्य बसलेला आहे भाजीपाल्यावाला, आणि त्याला उठून जाऊ द्या म्हटलं कुठे काहीतरी आणायले, आणि त्याचा तागडही नेतील आणि त्याचा गोटाही नेतील, आणि ते त्याचं पोत आहे की नाही बसायचं ते घेऊन चल बरोबर ते पाय पूजा चल चल. अशी म्हटलं आमच्या भारताची एक संस्कृती आहे पहा. आणि म्हणून अशा प्रकारे माता भगिनींनो अदिन्न दाना वीरमणी सिक्खापदं समाधियामि. पहा बरं का, दिल्याशिवाय घेणार नाही. हे परिवार जे कहो, हे आमच्या धम्माचं दुसरं तत्व बुद्ध म्हणतात. एक तर हिंसा करू नका, कोणाचा जीव घेऊ नका. दुसरं तत्व आहे चोरी करू नका. आणि तिसरं तत्व काय आहे, कामे सुमिच्छाचारा वीरमणी सिक्खापदं समाधियामि. हा कामे सुमिच्छाचारा वीरमणी म्हणजे हा बघा, चांगल्या तत्वाचं तुम्हाला जर चांगला माणूस बनायचं असेल तर या पाच तत्वाचं palan करावं लागते. चांगला माणूस बनायचं असेल तर.
धान्याचं माप घेण्यासाठी किलो आहे, तेलाचं माप घेण्यासाठी लिटर आहे, कापडाचं माप घेण्यासाठी मीटर आहे, आहे का नाही? आता समजा आपल्याला 2 मीटर कापड घ्यायचं आहे, आपण एखाद्या दुकानामध्ये गेलो तर ते दुकानदारवाला काय म्हणतो, भाऊ आम्हाला 2 मीटर कापड द्या. मग तो मापून देईल का गड्डीत देईल? तशी ते देईल का ते थप्पी? 2 मीटर पाहिजे, मापेल का नाही मीटर ना? हा, कापडालाही मापायला मीटर आहे. आणि आपल्याला काय ना मापसाल? काय आहे आपल्याकडे मोजमाप? पहा, लक्ष द्या, उदाहरण देतो. जेव्हा आम्ही भगवंताचं वर्षावासामध्ये प्रवचन चालू होतं, तुम्ही जसा वर्षावासामध्ये ग्रंथ लावला का नाही, खूप मोठ्या श्रद्धेनं पुण्यकर्म करत आहात माता भगिनींनो. असंच वर्षावासामध्ये भगवंत का नाही श्रावस्ती नगरीमध्ये प्रवचनाला गेले. जेव्हा ते प्रवचनाला गेले तर प्रवचनाला गेल्यानंतर त्यांनी प्रवचन चालू असताना उपासक उपासिका मस्त प्रवचन ऐकलं भगवंताचं, तुमच्यासारखं असं विहारात आले. आणि मग संध्याकाळ झाली आणि चालले आपल्या मार्गाने. आता त्या रोडनं जायचं होतं, रोडच्या आजूबाजूला घर होते पलीकडे अलीकडे. तर त्यातली एक बाई काय म्हणे माहित आहे का, म्हणे काय भगवान बुद्धाचं रूप आहे का म्हणे, प्रवचन ऐकणाऱ्या बाई बरं का, काय भगवान बुद्धाचं रूप आहे का म्हणे, हा सोन्याचा पत्रा फिका पडते म्हणे, एवढं रूप आहे म्हणे भगवंताचं. आता ते काय तर रोडच्या बाजूला एका बाईचं घर होतं, त्या बाईनं तो आवाज ऐकला, असं एवढं म्हणे भगवान तुझं रूप आहे म्हणे, ठीक आहे म्हणे. शिपाईला बोलवलं, म्हणे शिपाई इकडे ये, जा म्हणे त्या भगवान बुद्धाला श्रावस्ती नगरीमध्ये जा म्हणे, आणि भगवान बुद्धाला सांग की तुला वासवदत्तेचं भोजन आहे, भोजनदानाचं आमंत्रण आहे. जर म्हणे माझ्या पायाशी जर त्याला लोळण नाही खेळायला लावलं म्हणे तर नावाची वासवदत्ता नाही म्हणे. अरे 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 बघा बरं का, गेला शिपाई. भगवंता तथागता जगवंदने बुद्धा, तुम्हाला वासवदत्तेचं आमंत्रण आहे जेवायचं उद्याचं, जा तिला सांग जेव्हा मला गरज भासेल तेव्हाच मी तिच्या घरी येणार आहोत. शिपाई आला, म्हणे राणी साहेब तथागत म्हणतात की जेव्हा मला गरज भासेल तेव्हाच मी तिच्या घरी येणार आहोत. आणि पहा म्हणजे राजेश्वरी मी काही तुमच्या प्रजेवर कब्जा केला का? म्हणे नाही. मी काही तुमचं धन लुबाडलं का? म्हणे नाही. मी काही तुमचं सैन्य मारलं का? म्हणे नाही. मग आपण एकामेकाचा का खून करून राहिलो, का बा तलवार तोडून राहिलो? तर तो राजा काय म्हणे, का तोडून राहिलो रे बाबा? म्हणे राजेश्वरी, जे म्हणे आपण एकामेकाच खुनाखुनी करण्यासाठी जे तलवाराची लढाई खेळून राहिलो का म्हणे, तर याचं कारण म्हणे जे हे तिसऱ्या दरवाजामध्ये बसलेली बाई आहे म्हणे. अरे बरंच का? आणि दोन्ही राजाने तलवारा घेतल्या आणि असे दुसऱ्या दरवाजामधून तिसऱ्या दरवाजामध्ये गेले. बाई अशी पलंगावर बसलेली होती आणि अशीच लोटून दिली. आणि असाच हात धरलाय का राजानं आणि एकूण तलवार घातली, हात तोडला. दुसऱ्या राजाने एकूण तलवार घातली, हा हात तोडला. आणि असाच पाय एकूण तलवार घातली, हा पाय तोडून टाकला. आणि एकूण तलवार घातली तर हा पाय तोडला. दोन्ही राजाने दोन हात आणि दोन पाय तोडून टाकले आणि बाईचं धडच राहिलं, धडच राहिलं. राजा म्हणे जा म्हणे हिला गावच्या गोदरीमध्ये फेकून द्या आणि जो कोणी जी ट्रीटमेंट करीन म्हणे राजा त्याला फाशी दे म्हणे, गावात दौंडी द्या म्हणे. आणि मग काय केलं, तिला गावच्या बाहेर फेकून दिलं. आणि काय झालं बघा, इकून इकून कड फेरे तर या बाहूमधून खून गळे तर गोमूत्रामध्ये मुंडकं पडे. इकून कड फेरे तर या बाहूमधून खून गळे तर नरकामध्ये मुंडकं पडे. पाहता पाहता भगवंतानी पहाटे पहाटे ध्यान लावलं, समाधी लावली. अरे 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 अरे, वासवदत्ता तडफडून राहिली. तथागताने पहाटे पहाटे चिवर परिधान केलं, भिक्षापात्र हातामध्ये घेतलं आणि श्रावस्ती नगरीकडून कोसंबी नगरीकडे निघाले. जेव्हा कोसंबी नगरीकडे निघाले भगवंत, आता त्या रोडनं रस्त्याने येत असताना ती बाई पडलेली होती आणि पाहते का नाही, अरे हेच होत म्हणे बुद्ध, हेच होत म्हणे बुद्ध. पहा म्हणे खरोखर म्हणे त्यांचं रूप कसं आहे म्हणे की सोन्याचा पत्रा फिका पडते म्हणे, आणि हेच होत म्हणे बुद्ध. असे म्हणताय म्हणताय भगवंत जवळ जवळ आले आणि उभे राहिले. तथागता भगवंता, अहो मला वंदन करायला तुम्हाला हात नाही हो भगवान, अरे मला उठून उभा राहायला पाय नाही तथागता. बुद्ध म्हणतात सब्बे सत्था सुखी होंतु, सब्बे सत्था सुखी होंतु, सब्बे सत्था सुखी होंतु. माते, मी तुला सांगितलं होतं ना, मी तुला सांगितलं होतं ना तुझ्या शिपायाला की ज्या दिवशी मला गरज भासेल त्या दिवशी मी तुझ्या घरी येणार.
आज मला गरज भासली वासवदत्ता, आज मला गरज भासली म्हणून मी तुझ्याकडे आलो. भगवान, का बरं झालं माझं असं, का झालं असेल? तथागत म्हणतात, वासवदत्ता, कामे सुमिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि. वासवदत्ता, अरे या पाच तत्वातलं एक तत्वाचं पालन तू केलं नाहीये, शील तोडलं म्हणून तुटली. प्रिय सज्जनानो, या जगातल्या प्रत्येक माणसाला किंवा प्रत्येक स्त्रीला ज्याला वाटत असेल की माझ्या जीवनामध्ये मला सुख मिळालं पाहिजे, शांती मिळाली पाहिजे, तर त्यांनी या पाच तत्वाचं पालन करा. जर तुमच्या जीवनात काही कमी पडेल तर मग म्हणा, कमी पडणार नाही. ए परिवारजक हो, पाच परिवारजक हो, ज्याला चांगला माणूस बनायचा आहे त्यांनी काहीतरी तत्वाचं पालन केलं पाहिजे. तिसरं तत्व आहे माझं, कामे सुमिथ्याचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि. वासवदत्ता, तू शील तोडलं. अरे 1 रुपयाची माचीस जरी आपण दुकानामध्ये विकत घ्यायला गेलो आणि त्या माचीचं जर सील तुटलेलं असलं तर विकत घेतो का? एक 5 रुपयाचा बिस्किटचा पुडा जरी आपण दुकानामध्ये विकत घ्यायला गेलो आणि त्या बिस्किटच्या पुड्याचं जर सील तुटलं, ए बाबा, का डुप्लिकेट भरले का याच्यामध्ये? नको आहे मला, पॅक दे. एखाद्या गोड्या तेलाचा डबा जर आपण दुकानामध्ये विकत घ्यायला गेलो, त्याला जर सील नसलं, अरे बाबा, याच्यामध्ये कोणतं तेल भरलं का? नको आहे मला हा डबा. महान असं 3.5 हाताची काया आणि या कायाचं सील तुटलं तर सुरा मुसा वादा वेरमणी, खोटं बोलून कोणाच्या माना मोडणे, हे माझ्या धम्माचं चौथं शील आहे. सुरा मेरय मज्जपमादट्ठाना वेरमणी, दारू, गांजा, आफू, चरस, भांग, जो कोणी नशिली वस्तूचं सेवन करते त्याची बुद्धी भरष्ट होते. आणि त्याची बुद्धी भरष्ट झाली म्हणजे तो घरच्या बाईला चांगलं वागवत नाहीये आणि घरच्या स्त्रीला जर चांगलं त्यानं वागवलं नाहीये तर त्याच्या घरामध्ये वाद निर्माण होते, त्याच्या घरामध्ये भांडण होते, त्याच्या घरामध्ये झगडा होते आणि दोन्ही उभय कधी सुखानं नांदत नाहीये आणि लेकरा बाकराची अधोगती होते.